नमस्कार. सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटील यांची निवड जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि ही निवड जाहीर झाल्याबरोबरच परत एकदा वाद सुरू झालेला आहे. म्हणजे साहित्य संमेलन आणि वाद हे समीकरण जुनंच आहे आणि याच्या आधी पण कधी स्थळावरून कधी अध्यक्षावरून असे वाद झडलेलेच आहेत. पण विश्वास पाटील यांचं नाव जाहीर झालं आणि परत एकदा ही निवड कशी वादग्रस्त आहे, नियमबाह्य आहे किंवा ते त्या पदाला योग्यच नाहीत असे सगळे आक्षेप घेणं सुरू झालेलं आहे. मुख्यतः आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की विश्वास पाटील यांची निवड मुळात कशी झाली, त्यांच्या निवडीमागची महत्त्वाची कारणं काय आहेत आणि दुसरं त्यांच्याबद्दल जे आता काही नव्याने आक्षेप घेण्यात आलेले आहेत, काही जुने आक्षेप घेण्यात आलेले आहेत, त्यातले गंभीर कुठले आहेत किंवा नियमबाह्य आहे का, या सगळ्या गोष्टीचा पण आपण या व्हिडिओमध्ये उहापोह करणार आहोत. नमस्कार, तुम्ही बघताय बोलभिडू आणि मी अद्वैत. तर सुरुवातीला जेव्हा हे नव्याण्णव संमेलन सातारा इथं होणार अशी घोषणा झाली तेव्हा संमेलनाचं स्थळ ठरलं की लगेच कशा चर्चा होती तर अध्यक्ष कोण, कारण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाला एक मान आहे आणि कोण होतो अध्यक्ष याच्यावरती एक नजर असते साहित्य क्षेत्राची आणि सामान्य लोकांची पण. आणि यावेळेस तर इंटरेस्टिंगली भालचंद्र नेमाडे हे अध्यक्ष होऊ शकतात अशी हवा केली गेली आणि ज्यांच्याकडं याचं आयोजन आलेलं आहे महामंडळाचं, जे पुण्यामध्ये संस्था आहे महाराष्ट्र साहित्य परिषद, त्याचे किंवा महामंडळ महामंडळ पण तीन वर्षाकरता आलेलं आहे, त्याचे जे प्रमुख आहेत मिलिंद जोशी यांनी मुंबई गाठली आणि भालचंद्र नेमाडे यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. आता आपल्याला माहिती आहे की भालचंद्र नेमाडे गुरुजी जे आहेत त्यांनी काय सांगितलेलं आहे तर साहित्य संमेलन हा रिकाम टेकड्यांचा उद्योग आहे आणि त्याच्यामध्ये काही मला रस नाही आहे, पण मी होईन, पण मी अध्यक्ष झालो तर ते शेवटचं संमेलन असेल, मग त्यानंतर ते संमेलन बंद करा अशी भूमिका असल्यामुळं ते होणार नाहीत अशीच अटकळ होती. पण आता खुद्द मिलिंद जोशी प्रयत्न करताय म्हटल्यानंतर हवा तर झाली, पण अपेक्षेप्रमाणे ते काय झालं नाही. त्याच्यानंतर रंगनाथ पठारे यांचं नाव आलं, तेही मागं पडलं. मंगला गोडबोले यांचंही नाव चर्चेमध्ये आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आह साळुंके सरांचं नाव आलं आणि ते महत्त्वाचं नाव होतं, कारण एक तर साताऱ्यात संमेलन होतं आहे, साळुंके सरांचं सगळाच योगदान आणि हे बघता. पण अलीकडं साहित्य संमेलनाचा अध्यक्ष जो आहे तो चालता फिरता लागतो. आपण बघितलं जयंत नारळीकर या नाशिक संमेलनामध्ये अध्यक्ष होते, पण ते प्रकृती अस्वास्थ्यामुळे जाऊ पण शकले नाहीत. छगन भुजबळ यांनी त्यांच्यासाठी चार्टर विमानाची पण सोय केली होती. त्यामुळं कुठंतरी एक चालता फिरता आणि हे, त्यामुळे ही सगळी नावं जी आहेत, चंद्रकांत भोंजाळ यांचंही नाव आलं, तर ही सगळी नावं जी आहेत ती मागं पडली आणि जे नेहमी नाव चर्चेमध्ये असतं ते विश्वास पाटील. म्हणजे यांचं एक प्रकारे असं म्हणत की विश्वास पाटलांचं घोडं जे आहे ते गंगेत किंवा यमुनेत किंवा पंचगंगेत ते न्हालं. आता हे का, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण लक्षात घ्या की सध्या जे वातावरण आहे आपल्या राज्यामध्ये, आरक्षणावरनं जो सगळा वाद पेटलेला आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, सामाजिकदृष्ट्या मागासले पण आहे का, किंवा gazette, Hyderabad gazette, Satara gazette आणि या सगळ्यावरती एक भूमिका घेणारा साहित्यिक म्हणूनही विश्वास पाटील जे आहेत त्यांचं नाव चर्चेमध्ये होतं आणि ते स्वतः मांडत होते, हैदराबाद गॅझेटबद्दल भूमिका मांडत होते, सातारा गॅझेटबद्दल भूमिका मांडत होते. आणि या संमेलनाचं आयोजन कोण करतायत, तर ते आयोजन करतायत शिवेंद्रराजे भोसले, सातारा म्हणजे छत्रपतींची मोठी गादी, हे लक्षात घ्या. त्यामुळं हे सगळं वातावरण म्हणजे साताराचं स्थळ असणं, शिवेंद्र राजे जे आहेत ते आयोजक असणं किंवा ते स्वागताध्यक्ष असणं आणि हे सगळं मराठा आरक्षणाचं वातावरण, त्यामुळं या सगळ्याला साजेसा असा अध्यक्ष हवा असा एक दबाव जो होता, एक आग्रह जो होता तो महामंडळावरती होता आणि त्याच्यातून विश्वास पाटील यांचं जे नाव जे होणार होणार अनेक वर्ष ते आलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता महामंडळ जे आहे ते मी आधीच म्हटलं की मिलिंद जोशी जे आहेत ते चतुर आहेत, त्यांनी बरोबर ही संधी साधली आणि त्यांनी विश्वास पाटलांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलं. कारण परत तेच की चर्चा काय असते तर या सगळ्या साहित्य संस्था किंवा साहित्य महामंडळ, साहित्य संमेलन या ब्राह्मणी आहेत, पेठी आहेत, साडेतीन टक्क्यांसाठी आहेत, असे सगळे आक्षेप घेतले जातात. त्यामुळे ही संधी होती की मिलिंद जोशी हे अध्यक्ष असताना म्हणजे याचे महामंडळाचे हे असताना त्यांनी एक प्रकारे मराठा किंवा मराठा या अर्थाने की अस्मितावादी म्हणजे बहुजन समाजातला जो साहित्यिक आहे त्याची निवड केली. म्हणजे एक प्रकारे जसं आता ते नरेटिव्ह सेट केलं जाते ना की देवेंद्र फडणवीस यांनी ब्राह्मण असून मराठा आरक्षण दिलं, तसंच एक वेगळ्या प्रकारे की मिलिंद जोशी यांनी विश्वास पाटील यांची निवड केली. ते चतुर आहेत मी का म्हटलं, कारण हे महामंडळ तीन वर्षाकरता येण्याच्या आधीच गेल्याच वर्षी त्यांनी चुणूक दाखवली होती. दिल्लीमध्ये जेव्हा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्यानंतर जे संमेलन होऊ घातलं होतं ती दिल्लीची निवड बघा ती, आणि तिथं एकदा दिल्लीत होणार म्हटल्यानंतर तिथं पण सगळा धो राजकीय धुरळा उडालाच होता आणि मग प्रेशर पण यायला लागलं होतं महामंडळावरती किंवा सगळ्या आयोजकांवरती, अगदी फार नथुराम गोडसे यांचं पण नाव त्या याला द्या वगैरे. मग तेव्हासुद्धा चतुरांनी काय केलं होतं मिलिंद जोशी आणि त्या सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी शरद पवारांना गाठलं. शरद पवार उद्घाटक, शरद पवार म्हणजे असा आरोप होतो की ते गमतीत की ते तहहयात उद्घाटक आहेत, कुठलंही साहित्य संमेलन असलं की शरद पवार उद्घाटक असतातच. आणि मग तो दाखला दिला गेला की काकासाहेब गाडगीळ होते आणि मग पंडित नेहरू उद्घाटनाला आले होते, तसे तुम्ही शरद पवार आणि त्यांची आणि मोदींची मैत्री आहे आणि मग अभिजात भाषा दर्जा हा मोदींच्या कारकिर्दीत मिळालेला आहे, मोदी खुश झाले, पवारांनी पण ते केलं आणि मग हे झाल्यामुळं पवार मोदी सगळं समीकरण, तो बाकीचे वाद सगळे जे आहेत ते मागं पडले. म्हणून म्हटलं की ही चतुराई दाखवली आणि इथं सुद्धा एक सगळं वातावरण बघून ब्राह्मण मराठा हे सगळं गणित बघून, समरसता किंवा सगळं बघून ही निवड झालेली आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या की दोन महत्त्वाची कारणं आपण सांगितली विश्वास पाटील यांच्या निवडीमागं, की एकतर स्थळ सातारा, त्याचे आयोजक, सध्याचं वातावरण आणि अस्मिता. आता आपण वळूयात की पुढच्या मुद्द्याकडं, की त्यांच्यावरती वेगवेगळे आक्षेप घेतले जातात. काही त्याच्यामध्ये गंभीर आक्षेप आहेत, काही जुने आहेत, काही नवीन आहेत, त्याच्याकडे आपण नजर टाकूया. आक्षेप काय आहेत तर वाङ्मय चोरीचा आक्षेप आहे. आणि विश्वास पाटील हे नुसते साहित्यिक नाही आहेत, तर ते सनदी अधिकारी पण राहिलेले आहेत. म्हणजे बघा, त्यांनी भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजे ते I S अधिकारी होते, रायगड जिल्हा परिषदेचे प्रमुख अधिकारी होते, मुंबई उपनगर जिल्ह्याचे ते जिल्हाधिकारी होते, त्यांनी एस आर एचं प्रमुख म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. आणि हे करताना झोपू योजनेमध्ये म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये त्यांनी गैरव्यवहार केला असे आरोप जे आहेत ते केले गेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा सख्खा भाऊ सुरेश पाटील यांनी पण ते आरोप केलेले होते, त्यामुळे त्याला महत्त्व प्राप्त झालं, म्हणजे भाऊबंदकी आपण जसं म्हणतो तसं. पण झालं काय, हे सगळे जरी गंभीर आरोप असले तरी हे या यामध्ये फार तथ्य नाही असं महामंडळाकडनं सांगण्यात आलं. कारण कुठल्याही या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना साधी नोटीस दिली नाही, चौकशी नाही, सरकारने त्यांना निलंबित केलं नाही, काहीच केलं नाही, एक प्रकारे कारवाईच काही केलेली नाही, कुठली न्यायालयीन कारवाई नाही, पोलिसी कारवाई नाही, काही नाही, नुसत्या आरोपांचा धुरळा उडाला. त्यामुळे महामंडळ हे म्हणू शकलं की बाबा हे सगळे आरोप तर झाले पण त्यातनं काही निघालेलंच नाही आहे. आता दुसरं जे त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत की ते तेवढ्या दर्जाचे नाही आहेत, त्यांची तेवढी उंची नाही आहे वगैरे, पण मग इथं जर आपण नजर टाकली, जसं म्हटलं की एक तर चालता बोलता फिरता साहित्यिक पाहिजे, त्याच्यामध्ये ते बसतात, पण त्यांची जी ग्रंथसंपदा बघितली तर त्याच्यामध्ये पानिपत आहे, झाडाझडती आहे, सिंहासन आहे, चंद्रमुखी आहे, महा महाड महाड आहे, स्मरणगंध, लस्ट फॉर लालबाग, पांगिरा, बरीच मोठी साहित्य संपदा आहे. आणि त्यांची शैली पण आहे, ती रसाळ आहे. तर इथं पण असं सांगितलं गेलं की ह्याच्यामध्ये पण काही फार तथ्य नाही आहे. त्यांची त्या ज्या कादंबऱ्या आहेत त्या खूप वाचकप्रिय आहेत. हे मान्यच केलं पाहिजे की विश्वास पाटील जरी त्यांच्यावर टीका होत असली तरी ते वाचकप्रिय लेखक आहेत. आणि त्यांचे जर आपण सगळी ही साहित्य संपदा बघितली तर आपल्याला कळतंय काय आहे ते. तिसरा जो आरोप जो आत्ता नुकताच झाला तो मात्र गंभीर आहे, तो महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. त्याचं कारण आत्ता या सगळ्या आरक्षणावरती वगैरे बोलताना हैदराबाद गॅझेट किंवा हे एक मुलाखत देताना त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं आणि आरक्षणामुळे आपल्याला कमी बुद्धीच्या लोकांसोबत काम करावं लागतं असं ते बोलून गेले. ही गोष्ट खरी आहे. आणि याच्यामधून मग ती सरंजामी मानसिकतेचे आहेत हा गंभीर आरोप झाला आणि हे खरोखर नोंद घेण्यासारखं आहे. त्याच्यावरती त्यांचा अजून खुलासा वगैरे काय आलेला नाही, तो त्यांनी करणं खरं तर आवश्यक आहे. आता हे झाले जुने आरोप, मी जसं म्हटलं तसं.
निवड झाल्यानंतर जसं म्हणतो की साहित्य संमेलन आणि वाद यांचं समीकरण कसं आहे बघा, निवड झाल्यानंतर आता काय आक्षेप घेतला गेला तर त्यांची निवडच जी आहे ती नियमबाह्य आहे आणि ती टिकू शकत नाही. कदाचित कोणी कोर्टामध्ये आव्हान दिलं तर ती रद्द पण होऊ शकेल, अशा बातम्या पण आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये काय तथ्य आहे का? तर याच्यामध्ये तथ्य नाही असं आपण ठामपणे म्हणू शकतो. त्याचं कारण तुम्ही निवड प्रक्रिया समजून घ्या. जेव्हा आधी काय निवड प्रक्रिया होती साहित्य संमेलनाची तर निवडणूक व्हायची, मग त्याच्यामध्ये दोन तीन उमेदवार असायचे, मग ते त्यांना मतदान केलं जायचं जे सदस्य असतात साहित्य संस्थांचे. ती नंतर घटनेनुसार ती प्रक्रिया बदलली आणि आता बिनविरोध सुरू झाली. मग याच्यामध्ये या संस्था ज्या आहेत प्रमुख चार, म्हणजे ते मुंबईचं साहित्य संघ, मराठवाड्याचा साहित्य संघ, नागपूरचा म्हणजे विदर्भ आणि पुण्याचं, आणि याच्या ज्या सगळ्या संलग्न संस्था आहेत वेगवेगळ्या राज्यात आणि बृहन महाराष्ट्र, या सगळ्यांकडे नावं मागवली जातात आणि त्यांना जास्तीत जास्त तीन नावं किंवा अगदी नाव शून्य म्हणजे नाव नाही पाठवलं तरी चालतं, अशी ती व्यवस्था असते. तर यावेळेस आपल्याला जी माहिती मिळालेली आहे बोलभिडूला ती अशी मिळालेली आहे की जवळपास या सगळ्या संस्थांकडून जी नावं आली, कुणी एक पाठवलं, कुणी दोन, कुणी तीन, त्या सगळ्यांमध्ये विश्वास पाटलांचं नाव होतं. आता हे एक प्रकारे बरोबर आहे, हे आपण म्हटलं की साहित्य आणि राजकारण म्हणजे साहित्य क्षेत्रामध्ये उलटं इतकं राजकारण आहे की एकदा शरद पवार असं म्हटलं होतं की राजकारणात एवढं राजकारण नाही आहे तेवढं साहित्य क्षेत्रामध्ये, म्हणजे मॅच फिक्सिंग असू शकतं, याबद्दल काही नाही. त्यामुळे सगळ्यांनी विश्वास पाटलांचं नाव जे आहे ते पाठवलं होतं, त्यामुळे तशा त्या अर्थी विश्वास पाटलांची निवड ही एकमतानेच झालेली आहे. त्यामुळं हे जे म्हटलं जातं आहे ह्याच्यामध्ये काय फार तथ्य आहे अशातला भाग नाही. आता शेवटी सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं झालं ठीक आहे, म्हणजे आपण बघितलं की विश्वास पाटलांची निवड का झाली, त्यांच्यावरचे आक्षेप कुठले आहेत, त्यातले गंभीर कुठले आहेत किंवा कुठले आक्षेप कशामध्ये काही तथ्य नाही आहे, त्यांची साहित्यिक संपदा पण बघितली. पण आता शेवटी साहित्य संमेलन जे आहे तो जरी तीन दिवसाचा उरूस असला, साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद म्हणजे तीन दिवसाचा गणपती असं म्हटलं जातं, तर आता महत्त्वाचं आहे की हे जे दोन हजार सव्वीस सालच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात नववर्षाचे पहिले चार दिवस हे साहित्य संमेलन होणार आहे, शाहू स्टेडियमवरती होणार आहे, साताऱ्याला होणार आहे, जंगी होणार आहे. यासाठी एक कोटीचा अतिरिक्त निधी देणार असंही जे मराठी भाषा विभाग मंत्री आहेत उदय सामंत यांनी जाहीर केलेलं आहे. हे सगळं बरोबर आहे. आता याच्यामध्ये ऐतिहासिक संधी आहे विश्वास पाटलांना. म्हणजे आपल्याकडे म्हण आहे की जो पानपतात विश्वास गेला किंवा विश्वास मेला, पण इथं पानपतकार विश्वास आलेले आहेत, त्यांना ती संधी आहे की ते काय करतात ते, कारण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाच्या भाषणात लक्ष असतं. आपण गेल्याच वर्षी बघितलं, तारा भवाळकर यांचं भाषण गाजलं, त्यांनी गाजवलं, अगदी नरेंद्र मोदी समोर असताना ते ते काय बोलल्या. त्यामुळं विश्वास पाटील हे या सगळा जो मुद्दा आहे आरक्षणाचा, कारण आता सामाजिक वीण, सोशल फॅब्रिक, सामाजिक ऐक्य ही सगळी चर्चा सुरू आहे, याच्यावरती काय बोलतात का? मराठी भाषा, मराठी शाळा, हिंदी भाषेसक्तीचं आपण बघितलं कशा प्रकारे तो वाद निर्माण झाला आणि हे तर मराठी शाळांची स्थिती, मराठी भाषेची स्थिती याच्यावरती ते काय भूमिका घेतात का, हे सगळं बघितलं पाहिजे. कारण परत संमेलन साताऱ्यामध्ये चार संमेलन झालेले आहे त्याच्या आधी, हे पाचवं संमेलन आहे. शिवाय कराडमध्ये संमेलन झालं होतं, महाबळेश्वरलाही झालं होतं. कराडच्या संमेलनामध्ये तर आपल्याला माहिती आहे दुर्गा भागवत ज्या कडाडल्या होत्या यशवंतराव चव्हाण समोर असताना, महाबळेश्वरच्या याच्यामध्ये तर एवढा वाद झाला होता की आनंद यादव ते अध्यक्ष होऊन त्यांना संमेलनामध्ये ते येऊ शकले नव्हते, संभाजी ब्रिगेडने आंदोलन केलं होतं. म्हणजे हा सगळा विषय, चौ चार संमेलन झाली, चार मुख्यमंत्री असलेलं सातारा आहे. बघा, यशवंतराव चव्हाण सातारा जिल्ह्यातलेच आहेत, पृथ्वीराज चव्हाण एकनाथ शिंदेचं गाव दरे आहे आणि पवारांचं जे मूळ गाव आहे तिथ तिथलंच आहे. म्हणजे ही सगळी पार्श्वभूमी समजून घ्या, हे सगळं बॅकग्राऊंड आहे. तर या पार्श्वभूमीवरती हे संमेलन जे होते साताऱ्याचं ते महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये विश्वास पाटलांची झालेली जी निवड आहे, जरी ती वादग्रस्त किंवा असली तरी ती महत्त्वाची आहे. त्यामुळे आता ती संधी ते घेतात का? वर्षभर, एक वर्ष का वेळ मिळतो साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाला, ते काही भरीव करतात का, का फक्त हारतुरे शालीच मिरवत फिरतात? आरोप होतो की साहित्य, मी जसं आधी म्हटलं की साहित्य संमेलन म्हणजे काय, नुसतं आपला उरूस आहे आणि एक तीन दिवसाचा गणपती असतो, त्याच्यानंतर लोक विसरतात. तर हे चालते बोलते फिरते असे जे साहित्यिक म्हणून ज्यांची निवड झालेली आहे सांगितलं गेलं आहे, हे विश्वास पाटील हे काय करतात? विश्वासाची नवीन पहाट निर्माण करतायत का? का आपण म्हटलंच की विश्वास पानपतामध्ये गेला अशी पण म्हण आहे, ती चुकीची ठरवून त्या आलेले तर आहेत, काय करतात हे आपण बघूयात. तुम्हाला या सगळ्या निवडीबद्दल काय वाटतं, या संमेलनाबद्दल काय वाटतं, संमेलनाच्या राजकारणाबद्दल काय वाटतं, तुमच्या तुमची जी मतं आहेत, प्रतिक्रिया आहेत त्याही तुम्ही जरूर नोंदवा आणि बघत राहा बोलभिडू.